बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. अपघातग्रस्त रुग्णांना जवळच्या कोणत्याही हॉस्पिटलमधून एक लाख रुपयेपर्यंतचे कॅशलेस उपचार व्हावेत अशी सूचना राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली आहे. पुण्यातील दीनानाथ रुग्णालयात एका गर्भवती महिलेला पैशासाठी उपचार नाकारले. असे प्रकार राज्यात पुन्हा घडता कामा नये, जनतेला तात्काळ उपचार मिळाले पाहिजेत अशी सूचना नामदार आबिटकर यांनी केली. दरम्यान शासकीय आरोग्य योजनांमधील सुधारणांसाठी एक समिती तयार करण्यात आली असून पुढील महिन्यात या समितीनं अहवाल सादर करावा अशा सूचना आरोग्यमंत्र्यांनी केल्या आहेत. राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या मुंबईतील मुख्यालयात आयुष्मान भारत प्रधानमंत्री योजना आणि महात्मा jotiba फुले जनआरोग्य योजनेचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. राज्यातील अनेक हॉस्पिटल्स शासकीय आरोग्य योजनांसाठी पात्र आहेत, पण अपघातग्रस्त रुग्णांना अशी शासकीय योजनेशी संलग्न हॉस्पिटल शोधण्याची वेळ येता कामा नये. आपत्कालीन परिस्थितीत राज्यातील कोणत्याही हॉस्पिटलमधून एक लाख रुपयांपर्यंतचे अपघातग्रस्तांवर कॅशलेस उपचार व्हावेत अशी सूचना नामदार आबिटकर यांनी केली. कोणत्याही परिस्थितीत जनतेला तात्काळ उपचार मिळाले पाहिजेत, पैशासाठी रुग्णांची अडवणूक होऊ नये असंही नामदार आबिटकर यांनी अधिकाऱ्यांना बजावलं. दरम्यान सध्या प्रत्येक आजारासाठी राज्य शासनानं हॉस्पिटलना द्यावयाची रक्कम निश्चित केली आहे, पण शासनाच्या दरात उपचार परवडत नाहीत अशी हॉस्पिटल्सची तक्रार आहे. त्यामुळे हॉस्पिटलकडून उपचार करण्यात टाळाटाळ किंवा दिरंगाई केली जाते. ही दुसरी बाजू लक्षात घेऊन प्रत्येक उपचाराच्या दरांचा फेर आढावा घेतला जाणार आहे. त्याबद्दल आरोग्यमंत्र्यांनी समिती नेमली असून पुढील दोन महिन्यात अपघातग्रस्त रुग्णांवर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये एक लाखापर्यंतचे कॅशलेस उपचार होतील अशी शक्यता आहे. राज्यातील गोरगरीब जनतेसाठी हा क्रांतिकारी निर्णय ठरेल.